शेतकरी मित्रांनो नमस्कार, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण शेतकरी मित्रांनो उन्हाळी कारली लागवडीला तयारी आपली चालू आहे. आपण पहिल्या भागामध्ये शेतकरी मित्रांनो बेड प्रिपरेशन, बेसल डोसेची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आज आपण दुसऱ्या भागामध्ये आपल्या जे आपण कारली लागवडीसाठी महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो जे काम केले आहे ते म्हणजे डबल लाईन ड्रीपचा वापर शेतकरी मित्रांनो केलेला आहे. उन्हाळ्यामध्ये डबल ड्रीपचा वापर करणं म्हणजे आपल्याला पाणी शेतकरी मित्रांनो जर भरपूर प्रमाणात सोडता आला आणि पूर्ण जर आपला 100% बेड जर पूर्ण ह्याच्याखाली राहिला शेतकरी मित्रांनो, ओलिताखाली राहिला तर आपल्या व्हायरसची जी समस्या असू दे, कशाची समस्या असू दे शेतकरी मित्रांनो होणार नाही. आपण सिंगल लाईन ड्रीप जर टाकलं तर आपण झाडाच्या एका साईडला येते आणि आपला जो बेड आहे तो 60% शेतकरी मित्रांनो भिजला जातो. डबल लाईनमुळे शेतकरी मित्रांनो बेड हा आपला 100% भिजला जातो. पूर्ण बेड भिजल्यामुळे जे आपल्या वेलीचे मूळ वाढणार आहे त्या मुळीला 100% सगळीकडे पाणी मिळतं आणि त्या पाणी मिळाल्यामुळे शेतकरी मित्रांनो आपला जो प्लॉट आहे तो जोमदार येतो. त्याच्यासाठी महत्त्वाचं जे आपल्याला काम करायचं आहे उन्हाळ्यामध्ये जे शेतकरी सर्व भाजीपाला लागण करणार आहे त्यांनी महत्त्वाचे म्हणजे आता नवीन जे अपडेटमध्ये जर विचार केला तर डबल लाईन ड्रेपचा शेतकरी मित्रांनो वापर करा आणि <clears throat> mulching पेपरचा शेतकरी मित्रांनो 100% वापर करा. आपण ह्या प्लॉटमध्ये BSF कंपनीची रुशानी व्हरायटी लावणार आहे. दोन्ही लाईनच्या मध्ये द्राक्षबागेचं स्ट्रक्चर असल्यामुळे दोन्ही लाईनच्या मधील अंतर 8 फूट आहे आणि दोन्ही रोपाचे अंतर शेतकरी मित्रांनो आपण 3 फूट ठेवणार आहे. ह्याचा सविस्तर व्हिडिओ शेतकरी मित्रांनो वेळच्या वेळ आपल्या यूट्यूब चॅनलवर येईल, त्यामुळे लवकरात लवकर आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुकिंग करून घ्या. बुकिंगसाठी नंबर आता स्क्रीनवर शेतकरी मित्रांनो देतच आहे मी. आपला प्लॉट बुकिंग करा आणि निश्चिंत राहा. धन्यवाद.